JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
IPL 2025मधील 55वा सामना सनरायझर्स हैदराबाद आणि दिल्ली कॅपिटल्स संघात हैदराबादच्या स्टेडियमवर रंगला होता. पण हा सामना पावसामुळे वाया गेलाय. सामना रद्द झाल्यामुळे पॅट कमिन्सच्या हैदराबादला मोठा धक्का बसलाय. संघ आता प्लेऑफच्या शर्यतीतून बाहेर पडलाय. या सामन्यात दिल्लीनं प्रथम फलंदाजी केल्यानंतर फक्त 133 धावा केल्या होत्या. परंतु दुसरा डाव सुरू होण्यापूर्वीच पाऊस पडला. सुमारे 1.5 तास पाऊस पडला. त्यानंतर परिस्थिती खेळण्यास योग्य नसल्यानं पंचांनी सामना रद्द घोषित केला. नियमानुसार सामना रद्द झाला तेव्हा दोन्ही संघांना एक एक गुण देण्यात आले होते. दिल्लीच्या आशा अजूनही कायम आहेत, पण हैदराबादचा प्रवास इथेच संपलाय. हैदराबादमध्ये रात्री 9:30 वाजता पाऊस सुरू झाला. पावसामुळे सनरायझर्सचा डाव सुरू होऊ शकला नाही. प्लेऑफच्या आशा जिवंत ठेवण्यासाठी हैदराबादला कोणत्याही परिस्थितीमध्ये हा सामना जिंकायचा होता. पण आता हैदराबाद प्लेऑफच्या शर्यतीतून बाहेर पडलाय. यंदाच्या IPL हंगामातून आतापर्यंत तीन संघ बाहेर पडलेत. प्लेऑफच्या शर्यतीतून बाहेर पडलेला हैदराबाद तिसरा संघ ठरलाय. यापूर्वी MS धोनीचा चेन्नई सुपर किंग्ज आणि रियान परागचा राजस्थान रॉयल्स संघ देखील प्लेऑफमधून बाहेर पडले. दिल्ली कॅपिटल्सबद्दल बोलायचं झालं तर त्यांचे 11 सामन्यात 13 गुण आहेत. संघाच्या आशा अजूनही कायम आहेत. गुणतालिकेत दिल्ली पाचव्या स्थानी आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.